छत्रपती शिवाजी महाराज आणि राजाची मावळी. राजानं एक एक मावळा असा निवडला, त्यामध्ये काहीतरी विशिष्ट गुण होता, काही कौशल्य होतं, काहीतरी विद्या होती. आणि असाच एक मावळा राजाचा, ज्याचं नाव आहे भीमा लोहार, हा स्वराज्याला कसा मिळाला ऐका. दर्या डोंगरात फिरत होता आणि त्या काळामध्ये रान डुकर, काही लांडगे, हिंस्र पशु रानात मातली होती, शेतकऱ्यांना त्रास देत होती. म्हणून राजाला फरमान काढलं, जो मला ही लांडगी मारून त्याचा शेपूट आणून दाखवीन ना, त्याला बक्षीस मिळणार. आणि मग दरी कपारीत राहणारा हा भीमा डोक्या एवढी उंच काठी घेऊन, खांद्यावर घोंगड, डोईला मुंडास, कमरेला आखोट धोतर आणि निघाला. मग दर्या डोंगरात निघालेला आहे. याला कुणीतरी सांगितलं की राजे लांडगा मारून शेपूट नेलं की बक्षीस देत आहे. आणि मग भीमा निघालेला आहे. रानात करण्यासी कार, रानात करण्यासी कारण, हातामध्ये काठी दंडार, हातामध्ये काठी दंडार, दांडगी काठी घेतलेली आहे. रानामध्ये गेला, डोंगराच्या आड लांडगी बसली होती आणि भीमाकडे पाहिलं लांडग्यानं, दात चौसाळे, धावून आले. अरे भीमा काही साधा नव्हता, यांनाही धोतर आवरलं, हातात काठी घेतली, गर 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 काठी फिरवू लागला. आणि मग एका एका तडाख्यात एका एका लांडग्याला खलास केलं, त्याचा शेपूट कापलं आणि निघाला राजाकडं. पण राजा कसा आहे, राजाला पाहिलं नव्हतं, राजाची ओळखही नव्हती. मग दर कोस दर मुक्कामाला, दर कोस दर मुक्कामाला भीमा किल्ल्याच्या आला पायथ्याला, आला पायथ्याला, दीदी आला पायथ्याला, दीदी आला पायथ्याला. सकाळची वेळ होती, सूर्यानं कोवळं किरण जमिनीवर टाकलेला आहे आणि राजे किल्ल्याच्या चौथऱ्यावर बसलेले होते. भीमा आला आणि भीमानं मुजरा केला आणि भीमा काय म्हणतोय का हो, शिवाजी राजे कुठं आहेत? विचारलं कुणाला? शिवाजी राजालाच. शिवाजी राजे कुठं आहेत? राजे म्हणतायत कोण तुम्ही? दरी कपडे करणारा एक मजूर आहे. दोन चार लांडगी अंगावर चालून आली होती, एका कडाक्यात खाली पडला, त्याचं शेपूट आणलं दाखवायला. मला सांगितलं गेलं की लांडग्याचं शेपूट दाखवायला नेलं की राजे बक्षीस देत आहे. कुठेच राजे? मला त्यांना भेटायचं आहे, मला त्यांना भेटायचं आहे. आणि मग राजानं विचारलं, तुमच्या अंगावर जखमा आहे? हो राजे, लांडगी आली होती, त्यांनी जर अंगाला जखमा केल्या, तुम्ही आतमध्ये या. आतमध्ये नेला आहे. वैद्यराजाला बोलावलं. भीमाच्या अंगावर जखम मलमपट्टीला केली आहे, मलमपट्टी केली आणि शेवटी खांद्याच्या जखमेवरती राजानं असं मलम चोळत असताना स्वतः राजे चोळतायत, पट्टी बांधतायत. आणि राजानं विचारलं, तुमचं नाव काय? माझं नाव भीमा आहे, मला राजाला भेटायचं आहे. भीमाला माहित नव्हतं की स्वतः शिवाजी राजेच माझ्या जखमेला मलमपट्टी करता येईल. आणि मग राजाच्या कमरेला तलवार होती. तलवारीकडे बघितलं भीमानं. भीमा म्हणतोय का हो, ही रामपुरी दिसते, तलवार दिसते. भीमा, तुला यातलं कळतं? हो राजे, मी लोहार आहे, लोहार. आणि मग राजाने सांगितलं, भीमा मग राहतोस का आमच्याकडं? हो राजे, पोटासाठीच आलोय की राहीन. आणि मग राजानं या भीमाला कडकडून मिठी मारली, स्वराज्यात सामील करून घेतलं. आणि याच भीमाला राजानं पोटा पाण्याला लावलं. राजानं भीमाला लोहार शाळा काढून दिली आणि राजांची सर्व शस्त्र अस्त्र भीमाच्या लोहार शाळेमध्ये तयार होऊ लागली. आणि मग काय झालं? ऐरणीला लाभिलाय टिळा, आयरनीला लाविलाय टिळा, लाविलाय टिळा, लाविलाय टिळा, लाविलाय टिळा. आयरनीला लाविलाय टिळा, लाविलाय टिळा. लोखंडाचा वितळून गोळा, लोखंडाचा वितळून गोळा. पोलादाला मारितोय टिळा, पोलादाला मारितोय टिळा. घाव घालून ठोकीतो खिळा, घाव घालून ठोकीतो खिळा. आणि भीमाची सुरू झाली लोहार शाळा, लोहार शाळा जी लोहार शाळा. आणि हा भीमा तलवार, विट्टा, भाले, रामपुरी, बिचवा, खडक, जंबिये, कट्यारी अशी सर्व शस्त्रास्त्र बनवू लागले, लक्षात ठेवा. म्हणून स्वराज्यात सामील झाला असा छत्रपती शिवरायानं एक एक मावळा, भीमा लोहार असेल, शिवा काशीद असेल, गुण पारखून मावळे घेतलेले आहेत आणि त्याच्यावरतीच राजानं स्वराज्य उभा केलं, स्वराज्य उभा केलं. म्हणून लक्षात ठेवा, झाले रथी महारथी तया नागनती, झाले रथी महारथी तया नागनती, कीर्तिवंत होऊन जगाच्या पाठीवरती तया नाम राजा शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.